द्वापार युगामध्ये भगवान श्रीकृष्णांनी केलेलं कार्य आज आम्हाला पाहायला मिळालं असतं. पांडवकालीन मंदिर आजही आपल्या आजूबाजूला पाहायला मिळतात ना. द्वापार युगातली पृथ्वी बदलली नाही. ज्या सूर्याने त्यांना प्रकाश दिला तो सूर्य आम्हाला प्रकाश देतोय. जो आप त्यांना सांभाळत होता, जो वायू आणि जो आकाश त्यांना सांभाळत होता, ज्यांनी छाया दिली, तोच आकाश आमच्यासाठी कार्य करतोय, आमची सेवा करतोय. तीच पंचभूत त्याच पद्धतीने कार्य करतायत. बरोबर आहे ना? त्यावेळीही मोर मोराच्या चेहऱ्यावरच्याच डोळ्याने पाहायचा, पिसाच्या डोळ्याने नाही. आजही मोर मोराच्या तोंडाच्या चेहऱ्यावरच्याच डोळ्याने पाहतो, पिसाऱ्याच्या डोळ्याने नाही. प्राण्या पक्ष्यांचा जर विचार केला तर समजतंय ना? मग नक्की बदललं ते काय माहितीये का? प्राणी पक्षी तर तसेच आहेत, झाडं झुडपं तर तशीच आहेत, पंचभूत तर तशीच आहेत, मग बदललं ते नेमकं काय? आत्ताच्या आता किती बदल झालाय माहितीये? माझ्या वडिलांच्या लग्नाला जेवढा खर्च झालता ना, तेवढ्या रुपयाचे आज मी मोबाईलला रिचार्ज मारतो. खरंय की खोटं आहे? तुमच्या सासूच्या लग्नाला जेवढा खर्च झालाय ना, तेवढा सुनेच्या लग्नाला नुसता मेकअपचा खर्च आहे. सहज बाहेर पडल्यावर त्या ताईला विचारलं, ताई मेकअप करायला आल्या होत्या? म्हटलं बोलते हो. म्हटलं किती साधारणतः घेता? म्हणजे 15,000 आमचा. मला तर वाटतं 2 लग्न झाले असतील सासूची. म्हणजे एक सांगायची रेट म्हटलं, चुलत सासूचा पण पकडू ना आपण, चुलत सासऱ्याचा पकडू, सासूची नाही, चुलत सासऱ्याचा ना सख्या सासऱ्याचा, असा 15,000 मामा त्यावेळेला. माणूस किती बदललाय बघा. आपण आपल्या डोळ्यासमोर बघितलेल्या काही गोष्टी आहेत. फळ एकच असायचा, घरात काही कार्यक्रम असला का पहिले वटाणाचं कूर काढायचं बाजूला, बरोबर, सारवण सुरवण घ्यायचा नाही का? आणि एका फळामध्ये एकदा माणूस जेवायला बसला की एक मग घ्यायचा ना 2 ग्लासा, यांनी प्याला का यांना द्यायचा, हे विचार करत नव्हते. त्यांनी तोंडाला लावलाय का वर्षा प्यालाय, वर्षा प्याना हा विषयच नव्हता. बरोबर आहे की नाही? बरं, त्या फळात जर पोरं बसली असतील, लहान पोरं, पुढचं काही सांगायला नको, त्यांची लाइटिंग पेटलेली की काय अजून विजलेली आहे. एक सांगायची रीत म्हटल्यानंतर आज बाटली फोडून जरी दिली ना, मिनरल वॉटर, बरं का, बाटली फोडून दिली तरी तो परत करतो, फोडलेली बाटली नको, चांगली दे.
माणसाच्या मनामध्ये संशय भरलेला आहे, जगण्या वागण्यामध्ये संशय भरलेला आहे, जगणं वागणं बदललेलं आहे. नेमकं काय झालं माहितीये का? आम्ही पैशाने श्रीमंत झालो पण मनाने गरीबच राहिलो ना. माणसाने पैशाने श्रीमंत असावं की मनाने? मी म्हणेन पैशाने जे श्रीमंत आहेत ना त्यांनी अजून श्रीमंत व्हावं, अजून श्रीमंत व्हावं, किती श्रीमंत व्हावं, त्यांना जेवढं पाहिजे तेवढं श्रीमंत व्हावं, पण पैशाने श्रीमंत होता होता माणसाने मनानेही श्रीमंत झालं पाहिजे. आम्ही पैशाने श्रीमंत होता होता आम्ही साधन संपत्ती आणि ऐश्वर सगळं काही निर्माण करता करता आम्ही विचाराने श्रीमंत झालो पाहिजे आणि आम्ही विचार संपन्न झालो पाहिजे, विचार संपन्न झालो पाहिजे. आणि आतापर्यंतची जर आपण उदाहरणं बघितली ना तर आम्ही स्तुती करतो, आम्ही स्तवन करतोय, आम्ही प्रवचनातून परत परत सांगतोय, ग्रंथामध्ये वाचतोय, वाङ्मयामध्ये वाचतोय, आम्ही पुराणामध्ये शास्त्रामध्ये वाचतोय. पैशाने श्रीमंत झालेली माणसं नाही, विचाराने श्रीमंत झालेली माणसं, कर्माने श्रीमंत असलेली माणसं, गुणसंपन्न असलेली माणसं, अर्थात गुणाने संपन्न असलेली माणसं आम्ही वाचतोय. आज ज्या युगामध्ये आम्ही वावरतोय ना दादा, याला कलियुग म्हणतात. सगळं जिथल्या तिथे आहे, फक्त बदललाय माणूस, माणूस बदललाय, माणूस बदललाय. जसा युग बदलत गेला ना तसा माणूस बदलत गेला. नवे नवे जसा माणूस बदलत गेला तसा युग बदलत गेला. माणसाच्या बदलण्यावर युगाचं सगळं काही अवलंबून आहे. युग बदलत गेला, बरं का. आता ह्या कलियुगाचा जर आम्ही विचार केला तर कलियुगामध्ये माणसाला श्रीमंत होण्याचे मार्ग किती आहेत? कितीतरी मार्ग आहेत, कितीतरी मार्ग आहेत श्रीमंत होण्याचे, बरं का. भरपूर मार्ग आहेत. अधर्माने जर वागायचं ठरवलं तर तो माणूस किती लवकर श्रीमंत होईल सांगू शकत नाही. अनितीने वागायचं ठरवलं तर तो माणूस किती लवकर श्रीमंत होईल सांगू शकत नाही. धर्म नीती सांभाळून जरी जगायचं झालं तरी सुद्धा ज्याच्या अंतःकरणामध्ये फक्त स्वार्थच भरलेला आहे तो सुद्धा अगदी अनेक मार्गाने श्रीमंत होऊ शकतो, अनेक मार्गाने श्रीमंत होऊ शकतो. म्हणजे धन दौलत ऐश्वर जर आम्हाला साधन संपत्ती जर निर्माण करायची असेल तर आम्हाला अनेक मार्ग आहेत. आणि अन्न वस्त्र निवारा ह्या तीन मूलभूत गरजा आहेत. त्या गरजा जर आम्हाला पूर्ण करायच्या असतील तर आम्ही कमवलंच पाहिजे ना, आम्ही चार पैसे गोळा केलेच पाहिजेत ना. नाही केले तर देरे आली काटल्यावर मिळणार आहे का? नाही मिळणार. शेवटी दोषच लागणार आहे ना आम्हाला. पण आम्हाला जर साधन संपत्ती ऐश्वर जर निर्माण करायचं असेल, गोळा करायचा असेल तर अनेक साधनं आहेत. मला सांगा, तुम्हाला विचाराने संपन्न व्हायचं असेल तर, विचार संपन्न व्हायचं असेल तर तुम्हाला विचाराने श्रीमंत व्हायचं असेल तर, तुम्हाला गुणांनी कर्माने श्रीमंत व्हायचं असेल तर संतांच्या वाङ्मयाशिवाय आणि सत्संगाशिवाय, परमार्था भक्तीशिवाय पर्याय नाही, पर्याय नाही. विचाराने जर आम्हाला श्रीमंत व्हायचे असतील तर आम्ही तत्वज्ञानच ऐकलं पाहिजे. विचाराने जर आम्हाला श्रीमंत व्हायचं असेल तर आम्ही माऊली ज्ञानोबा जगद्गुरु तुकोबा जे विचाराने श्रीमंत होते त्यांचा आदर्श आम्ही घेतला पाहिजे, त्यांनाच वाचलं पाहिजे, त्यांना ऐकलं पाहिजे आम्ही, जर विचाराने श्रीमंत व्हायचं असेल तर. आणि म्हणून या कलियुगामध्ये व्यसनाधीन, वासनेअधीन, नादाधीन, अज्ञानाधीन, देहबुद्धी अधीन, मायेअधीन, संसाराधीन मनुष्य सहज होतो. जो त्याच्या अधीन होतो ना त्यालाही कळत नाही मी कधी बांधलो गेलो, त्यालाही कळत नाही माऊली. सुरुवात टाइमपास म्हणून करत असतो, व्यसनाची म्हणावं, वासनेची म्हणावं किंवा विचारांची म्हणावं, सुरुवात टाइमपास म्हणून करत असतो. पण एकदा का इंद्रियांना त्याच्या सवय लागली ना की त्याच्यापासून त्याचा टाइम पास होत नाही. स्पष्ट सांगू का, सुरुवातीला माणूस बाटली संपवत असतो, सुरुवातीला माणूस बाटली संपवत असतो, नंतर बाटली माणसाला संपविते. अशी कितीतरी उदाहरणं तुम्हाला दाखवीन मी दादा, कितीतरी उदाहरणं दाखवीन बरं का. सुरुवातीला मनुष्य बंडलच्या बंडल संपवत असतो, विडीचे काय ना सिगरेटचे काय. नंतर शेवटी डॉक्टर बोलतात लय बंडल संपवलं म्हणून सगळा बंडल काम झालंय आतमध्ये, आता कुठेतरी थांबलं पाहिजे. साध्या गोष्टी आहेत त्या, छोट्या गोष्टी आहेत. वासनेअधीन, विषयाधीन, व्यसनाधीन, देहबुद्धी अधीन, मायेअधीन, संसाराधीन मनुष्य सहज होतोय, काही करावं लागत नाही. कधी होतोय ते त्याचं त्यालाच माहित नाही, कधी बद्ध अवस्था प्राप्त होते ती त्याचं त्यालाच माहिती नाही. पण त्याच्यापासून जर मुक्त व्हायचं असेल तर तो स्वतःही काही वेळेला प्रयत्न करतो. तुम्हाला असे कितीतरी आपल्या समाजामध्ये आपल्या आजूबाजूची उदाहरणं दाखवेन की सगळे घरचे त्याला त्या व्यसनातून मुक्त करण्यासाठी प्रयत्न करतात, नातेवाईक प्रयत्न करतात, मित्र प्रयत्न करतात. नव्हे नव्हे ज्या वेळेला त्याला कळतंय ना की मी जे करतोय ते चुकीचं आहे, जेव्हा कळतंय त्यावेळेपासून तो स्वतः सुद्धा प्रयत्न करत असतो. पण ज्या इंद्रियांना सवय लागलेली आहे ना ते इंद्रिय त्याला गप्प बसू देत नाहीत, ते इंद्रिय त्याला गप्प बसू देत नाहीत.
हे जे सगळं अनहित घडतंय ना, अत्याचार, हिंसाचार, भ्रष्टाचार, नको त्या विपरीत घटना ज्या आम्हाला आमच्या आजूबाजूला पाहायला मिळतात, या थांबल्या पाहिजेत म्हणून प्रवचन आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे म्हणून कीर्तन आहेत. आम्ही देवाचं भजन करतोय, नामस्मरण करतोय, त्याला कारण वाङ्मयाचा अभ्यास करतोय, त्याला कारण हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि थांबवायचं असेल तर ते शेजाऱ्यांच्या हातात नाही. परिवर्तन घडवायचं असेल तर ते लोकांच्या हातात नाही, शेजाऱ्यांच्या हातात नाही. माऊली म्हणतात, आपुली आपण करा सोडवण संसार बंधन तोडावे, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आम्हीच आहोत आमच्या जीवनाचे शिल्पकार. माणसाच्या हातामध्ये दोन गोष्टी आहेत. माणसाच्या मनाने जर ठरवलं, भगवंतानी प्रत्येकाला जन्माला घालताना माणूस म्हणूनच जन्माला घातलंय. दिले हात पाय नाक कान डोळा जीभ त्वचा, कशासाठी? देवाचं भजन घडावं म्हणून. बरं का? माणूस म्हणून भगवंताने जन्माला घातलेला आहे. जर मनाने ठरवलं तर माणसाचं दानवात रूपांतर व्हायला वेळ लागत नाही, राक्षसात रूपांतर व्हायला वेळ लागत नाही. बरं का? पण त्याच मनाने जर ठरवलं तर नर करणी करेशो नर का नारायण बन जाय. त्याच मनाने ठरवलं तर देवत्व प्राप्त व्हायलाही वेळ लागत नाही, देवत्व प्राप्त व्हायला वेळ लागत नाही. या दोन्ही गोष्टी आमच्यावर अवलंबून आहेत. आम्ही दानव व्हावं, राक्षस की देव व्हावं, हे आमच्यावर अवलंबून आहे. माणूस दोन्हीपैकी एकच होतो, बरोबर आहे की नाही? दोन्हीपैकी एकच होतो. ज्याला हित कळलं ना तो हितासाठी धावपळ करत असतो, हित घडावं हित व्हावं म्हणून त्यासाठी प्रयत्न करत असतो. पण ज्याला हित नाही कळलं ना त्याची वाटचाल अनहिताकडे असते. आता काय झालं माहितीये का? ज्या युगात आम्ही वावरतोय, ज्या युगात आम्ही कार्य करतोय, याला म्हटलेलं आहे कलियुग. या ठिकाणी कलियुगाची राहटी, या ठिकाणी कलियुगाचं महत्व वर्णन करत असताना किंवा त्याचं राहणं वर्णन करत असताना बऱ्याच काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. ज्या गोष्टी पुराणामध्ये शास्त्रामध्ये सांगितलेल्या आहेत त्या तशाच्या तशा आम्हाला अनुभवायला मिळतात, अनुभवायला मिळतात, पाहायला मिळतात. आणि मग जेव्हा आम्ही पाहतोय ना तेव्हा आम्हाला पश्चाताप होतो. काय पश्चाताप होतो? की अरे खरोखर आहे, जसं सांगितलंय, जसं मांडलंय, जसं लिहिलंय तसं आज आम्हाला पाहायला मिळतंय. हे कुठेतरी थांबलं पाहिजे, ह्याच्यामध्ये कुठेतरी बदल झाला पाहिजे. मग बदल व्हावा असं जर वाटत असेल तर पुन्हा एकदा सांगतो, तो बदल करणं काम आमच्या हातात आहे, आमच्या हातात आहे.
आता प्रामाणिकपणे सांगा, प्रवचनाची अधिक करून गरज कोणाला आहे, तरुणांना की वृद्धांना? प्रवचन श्रवण करण्याची गरज कोणाला आहे? ते पण पुढे जाऊ द्या. चला, आमचं गावाचं भविष्य कोणाच्या हातात आहे, तरुणांच्या की वृद्धांच्या? तरुणांच्या. आमच्या जिल्ह्याचं, आमच्या राज्याचं, राष्ट्राचं, देशाचं भविष्य कोणाच्या हातात आहे? तरुणांच्या. बरोबर आहे की नाही? मग खऱ्या अर्थानं मार्गदर्शनाची गरज कोणाला आहे? तरुणांना. खऱ्या अर्थानं मार्गदर्शनाची गरज आहे तरुणांना. खऱ्या अर्थानं संस्कारांची गरज आहे तरुणांना. खऱ्या अर्थानं संस्कृतीची गरज आहे तरुणांना. खऱ्या अर्थानं प्रवचन श्रवणाची गरज आहे तरुणांना. खऱ्या अर्थानं कीर्तन श्रवणाची गरज आहे तरुणांना. जरा मंडपामध्ये इकडे तिकडे वळून बघितलं तर तुमचं काय दुर्दैव आहे आपलं, ते आपलं आपल्याला कळेल काय दुर्दैव आहे. इथलीच नाही काय, सगळीकडची परिस्थिती तीच आहे माऊली, सगळीकडची परिस्थिती तीच आहे. सर्वत्र जर पाहायला गेलं तर परिस्थिती तीच आहे. सांगावं का लागतंय माहितीये का? ज्या वेळेला अशा काही विपरीत घटना आपल्या समाजामध्ये घडतात, आपल्या कुटुंबात घडतात, आपल्या नात्यामध्ये घडतात ना, त्यावेळेला अंतःकरणपूर्वक दुःख होत असतं. माणूस एकदा हातातून निघून गेला ना, माणूस काय आणि वेळ काय, परत ती वेळ आणि तो माणूस भेटत नाही. आता नातेवाईकांनी किती आक्रोश केला म्हणजे दादा परत येणार आहे. कुटुंबातल्या माणसाने किती प्रयत्न केले, किती प्रयत्न केले. आता त्याचे काका वगैरे बळ आहे ना त्यांच्याकडे, सगळ्या प्रकारचं बळ आहे. वडिलांकडे बळ आहे, भावाकडे बळ आहे, चुलत भाऊ अनेक आहेत, त्यांच्याकडे सामर्थ्य बळ आहे. त्या कुठल्या बळाचा वापर केला म्हणजे आमचा हेमंत दादा परत येईल, येईल का? माई माऊलीने किती आक्रोश केला त्या आईने म्हणजे तो तिचा मुलगा परत मिळेल. बापाने किती आक्रोश केला, किती रुदन केलं म्हणजे त्यांचा मुलगा त्यांना परत मिळेल. ज्या आमच्या आयुष्याला वाटेला आलेली जी माणसं आहेत ती माणसं आणि आमच्या आयुष्याला वाटेला आलेली वेळ आहे, वेळ आणि माणसं गेलेली परत मिळत नाही, परत मिळत नाही. म्हणून वेळेचं सार्थक ज्याला करता आलं त्याने आयुष्याचं सार्थक केलं. वेळेला ज्याला जाग आली ना, वेळेला ज्याला जागृत होता आलं ना, वेळेला ज्याला खऱ्या अर्थानं जाणीव झाली ना, विवेक प्राप्त झाला ना, सत्य काय असत्य काय कळलं ना, त्याने त्याचं आयुष्य सार्थक करून घेतलं असं म्हणायला हरकत नाही. बरं का? संस्कार हे लहानपणी होत असतात. मडक्याला आकार माती ओली असताना दिली जाते. सुपा टोपल्या इरणी तेव्हाच बनली जातात तेव्हा जेव्हा तो टोकर बांबू ओला असतो, सुकल्यानंतर नाही. सुकल्यानंतर जर आम्ही आकार द्यायला गेलो ना, ते हातचा निघून जातो तो, जे काय असेल ते. सुकल्यानंतर जर आकार द्यायला गेलो तर.
आम्हाला नेमकं काय करायचंय माहितीये का? संतांचा विचार करायचा आहे, साधूचा विचार करायचा आहे, देवाचा विचार करायचा आहे, माऊली ज्ञानोबांचा विचार करायचा आहे, शांतीब्रह्मनाथ महाराजांचा विचार करायचा, जगद्गुरु तुकोबांचा विचार करायचा आहे. आणि यांचा अभ्यास करता करता आम्हाला फक्त ज्ञान प्राप्तच नाही करून घ्यायचं, तसं जगता वागता येतंय का यासाठी प्रयत्न करायचा. हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे शिव छत्रपती आम्ही वाचले, पण डोक्यात कधी घेतलेच नाहीत, माथ्यात कधी आणलेच नाहीत त्यांना. हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे शिव छत्रपतींचा आम्ही विचार केला फक्त 19 फेब्रुवारी पुरताच. 3-3 4-4 जयंती आम्ही साजऱ्या करतोय, 3-3 4-4 वेळा महाराजांच्या नावाने आम्ही मिरवणुका काढतोय, पालख्या काढतोय आम्ही. दुर्दैव आहे माऊली, दुर्दैव. ज्या दिवशी आम्ही मिरवणुका काढतोय त्याच्या दुसऱ्या दिवशी तेच काढणारे मिरवणुका सगळे तराट असतात. म्हणजे परमार्थाचा वापर सुद्धा आम्ही कशासाठी करतोय, अध्यात्माचा वापर सुद्धा आम्ही कशासाठी करतोय, धर्माचा वापर सुद्धा आम्ही कशासाठी करतोय. आणि ही सगळी जी आहेत ना बेजार झालेली, ही सगळी आपलीच, ही बाहेरची नाही, दुसरी नाही दिसणार तुम्हाला, आपलीच. आता थोड्या दिवसांमध्ये उल्हासनगरवरून की कुठून तरी इथून एक साईबाबांची पालखी येते शिर्डीला जायला. टीकेचा विषय नाहीये, भावना आहे, श्रद्धा आहे, केलं पाहिजे, 100% केलं पाहिजे. आम्ही सुद्धा सहभागी होतोय ज्या ठिकाणी सहभागी होता येईल त्या ठिकाणी. पण मी स्वतः माझ्या डोळ्याने पाहिलेले दृश्य आहे आणि तुम्हालाही जर अनुभव घ्यायचा असेल तर ज्या दिवशी इकडून ती जाते ना त्या दिवशी तुम्ही त्या रस्त्याने चाला, तुम्हालाही अनुभव घ्यायला मिळेल. का मला तरी वाटतंय वासिंदला कार्यक्रम होता आणि मी सकाळी साधारणतः 7-7:30 घरातून निघालो होतो. किती? सकाळी 7-7:30 पूजेचा विषय असल्यामुळे लवकर निघावं लागलं, पूजा असल्यामुळे. आपला चढाव चढलो ना, उशीर सोडल्यानंतर की जी सपाटी लागते ना, तिथं एक 7-8 पोरं बसली होती. तिथून पुढे गेल्यानंतर तो पळसुलीचा जो उतार लागतो ना मामा, आपला तल्याच्या पुढचा, तिथे 7-8 पोरं बसली होती. हे कशासाठी बसले होते? काय साईबाबाचं नामस्मरण करत नव्हते काही? तिथे काय आरत्या चालू नव्हत्या काही? अहो गांजा ओढायचं काम चालू होतं त्यांचं. 7-8 तरुण पोरं इकडे, 7-8 तरुण पोरं तिकडे. काय करताय रे तुम्ही देवाच्या नावामध्ये? धर्माच्या नावात करताय काय तुम्ही? किती प्रवचन ऐकले म्हणजे बदल होईल, किती कीर्तन ऐकले म्हणजे बदल होईल. बदल होण्यासाठी आहे ना हे, का टाइमपास म्हणून आहे?
कीर्तन जे आम्ही आयोजित करतोय, प्रवचन आम्ही आयोजित करतोय, आपल्या गावामध्ये जो हरिनाम सोहळा आयोजित करतोय, त्या गावातल्यांना भरपूर पैसा झाला तो कुठेतरी खर्च करायचा म्हणून करतोय का आपण? कुठेतरी खर्च करायचा म्हणून करतोय का? परिवर्तन घडावं, आम्हाला धर्म कार्य प्रत्येकाकडे पाहायला मिळावं. खऱ्या अर्थानं धर्म कार्य करत असताना धर्म कार्यच घडावं, धर्म कार्यच करावं, ही स्थिती आम्हाला पाहायला मिळावी या उद्देशाने प्रवचन कीर्तन सुरू आहे, आम्ही श्रवण करतोय. पण दुर्दैव आहे, दगड एकदाच मंदिरात जातो देव होतो, रोज मंदिरात जाणारा माणूस काय कधी बदल व्हायचा माणसामध्ये, कधी बदल व्हायचा? आणि बदल महत्वाचा आहे, परिवर्तन महत्वाचं आहे. आम्ही जगद्गुरु तुकोबा वाचावे, वाचता वाचता तसं जगता वागता येतंय का प्रयत्न करावे. लोकांसाठी तुम्ही अजिबात जगू नका, लोकांचा विचार अजिबात करू नका. तुम्ही लोकांचा विचार करून जर तुम्ही राहाल ना दादा, तर लोक प्रत्येकाच्या बुद्धीप्रमाणे सोयीप्रमाणे राहतात. बरोबर आहे की नाही? लोकांचा विचार जर जगद्गुरु तुकोबांनी केला असता तर 4-4.5 हजार अभंगाची गाथा आपल्याला मिळाली असते, मिळाली असते. लोकांचा विचार जर माऊली ज्ञानोबांनी केला असता तर 18 अध्यायी ज्ञानेश्वरी, चांगदेव 65, अमृतानुभवाव ग्रंथ, हरिपाठ ग्रंथ आम्हाला मिळाला असता. आणि त्याच लोकांचा विचार जर शांती ब्रह्म नाथ महाराजांनी केला असता तर आज नाथ महाराजांचं जे वाङ्मय ते आम्हाला अनुभवायला पाहायला मिळालं असतं का? पाहायला मिळालं असतं. जनाबाई, कान्होपात्रा, बहिणाबाई, मुक्ताबाई, अनुभवाना वाचाना काय कार्य केलं त्यांनी? अरे कान्होपात्रेची ओळख करून देत असताना असं म्हटलेलं आहे, कान्होपात्रा म्हणजे उकिरड्यावर निघालेली तुळस. काय श्यामला नावाच्या वेशीची मुलगी कान्होपात्रा, तरुण आहे, रूपवान आहे, सुंदर आहे, सुशोभित आहे. वेशीची मुलगी म्हटल्यानंतर जग तिच्याकडे कोणत्या दृष्टीने पाहत असेल, लोक तिच्याकडे कोणत्या दृष्टीने पाहत असेल, पण तरीही घाबरली नाही, कशाला बळी पडली नाही, कुठल्याही प्रकारे वाईट विचार अंतःकरणामध्ये शिवला नाही, स्पर्श केला नाही कुठल्याही प्रकारे वाईट विचार तिच्या अंतःकरणामध्ये. अखंड भगवंताचं नामस्मरण, अखंड देवाचं नामस्मरण, देवाला प्रार्थना करते, देवा हे तारुण्य, हे रूपता, ही सुंदरता तुझ्यामुळेच प्राप्त झाले ना देवा. आणि मी कुठे जन्म घ्यावा हे माझ्या हातात होतं का? मी कुठे जन्म घ्यावा हे माझ्या हातात होतं? जन्माला सुद्धा देवा तूच मला घातलंय ना, मग मी जर तुझा परमार्थ करते, भक्ती करते, तुझं नामस्मरण करते देवा, तर कमीत कमी माझ्याकडे पाहणाऱ्या ह्या माणसांच्या मनात तरी परिवर्तन करणार देवा.
लचके तोडण्याच्या दृष्टीने देवा माझ्याकडे पाहतायत, माझं शोषण करण्याच्या दृष्टीने माझ्याकडे पाहतायत देवा ती माणसं. मी जगावं की मरावं? बेदरच्या बादशहाला गुप्त हेरांनी खबर दिली की वेशीची मुलगी आहे कान्होपात्रा, सुंदर आहे, तरुण आहे, रूपवान आहे. आणि बेदरच्या बादशहाने काही माणसं पाठवली, जा घेऊन या तिला, आपल्या जमान खाण्यात शोभून दिसेल. आणि गेली काही माणसं कान्होपात्रेला सांगतायत, अगं अशी काय उकिरड्यावर राहते तू, अशी का राहते तू गलिच्छ, काय कपडे तुझं, काय राहणं जगणं वागणं, काय मिळतंय तुला खायला प्यायला, सुंदर आहेस, रूपवान आहेस, तरुण आहेस, राजाच्या जमानखान्यात शोभून दिसशील, चल राणी सारखी ठेवील तुला राजा. कानात शिस ओतावा असा त्रास तिला झाला. तळपायाच्या मस्तकाला गेले, डोळ्यामध्ये अश्रू आले, अश्रू भरलेल्या डोळ्यामध्ये तशी देवाला प्रार्थना करते, अरे देवा आतापर्यंत सर्वसामान्य लोक माझ्याकडे वाईट नजरेने पाहायची, ठीक आहे देवा, पण आज बेदरच्या बादशाची सुद्धा वाईट नजर माझ्याकडे गेलेली, आता जगावं की मरावं देवा, काय करावं, कारण राजाने त्या ठिकाणी जर सांगितलंय तर मला सोडील का देवा तो. आणि हाच विचार करता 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 माऊलींची भेट झाली. माऊलींच्या चरणी नमस्कार केला, दादा काय करू मी, लोक माझ्याकडे वाईट नजरेने पाहतायत, माझं शोषण करण्याच्या दृष्टीने पाहतायत, माझे लचके तोडण्याच्या दृष्टीने पाहतायत. आतल्यात माऊली म्हणतात, ती लोक आहेत ताई, तुला काय सांगू लोकांचा अनुभव मला काय आहे, त्या मी माझे आई वडील मुकलोय मी त्यांच्या प्रेमाला, त्यांच्या मार्गदर्शनाला. बरं का. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताबाई या चारही भावंडांना राहता जगता यावं, समाजाने स्वीकारावं, मानपत्र मिळावं म्हणून विठ्ठल पंत आणि रुक्मिणी माता आई वडिलांनी अर्थात त्या दोन्ही उभयतांनी देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा भोगली. आणि हे सगळं सहन केलेले माझे माऊली ज्ञानोबा कान्होपात्रेला म्हणतायत, कान्होपात्रा आपल्याला हक्काची जागा फक्त एकच आहे का, आपलं दुःख मांडायची जागा फक्त एकच आहे का, आपलं दुःख सांगायची जागा फक्त एकच आहे का? जो अख्ख्या जगाचं ऐकून घेतो ना तो आपलंही ऐकून घेतो ना. देवा सांगू सुख दुःख, देव निवारेल भूक. आपलं काही असू द्या ना, कुठल्याही प्रकारचा प्रसंग असू द्या, कुठल्याही प्रकारची वेळ आपल्यावर येऊ द्या, कुठल्याही प्रकारचं दुःख येऊ द्या, कुठलाही वाईट निर्णय घेऊ नका. तुमच्या सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होऊन एक